नमस्कार वाणी साहेब, आज मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याची जी आरोग्य यंत्रणा आहे ही आज व्हेंटिलेटर आहे असं मला जाणवतं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं काल जो प्रकार आमच्यासमोर घडला हा रोजच या जुन्नर तालुक्यात घडत आहे. कारण आज आपल्या जुन्नर तालुक्यात ज्या ज्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी शवविच्छेदन करण्यासाठी आपल्याकडे सुविधा ग्रामीण रुग्णालय असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, त्यानंतर ओतूर PHC असेल आणि आळे PHC असेल, या चार ठिकाणी आपल्याकडं आज त्या ठिकाणी शवविच्छेदन केले जाते आणि ह्या शवविच्छेदनासाठी एकच शासकीय व्यक्तीची नेमणूक त्या ठिकाणी केली जाते आणि त्याचासुद्धा पगार आज वेळेवर नाही. कारण आळे PHC ज्यावेळेस मागे दुर्घटना घडली होती त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी होतो आणि त्या व्यक्तीने त्याची व्यथा मांडली का त्याला त्या ठिकाणी त्याचा पगारसुद्धा दिला जात नाही. आणि माझं हेच एकच म्हणणं आहे, आज शासकीय यंत्रणेमागं जी जिल्हा आरोग्य यंत्रणा आहे त्या यंत्रणेने किमान त्या व्यक्तीचा पगार वेळेवर दिला पाहिजे आणि त्या ठिकाणी जे लोकांना अपेक्षित आहे. आज आपला भौतिक विकास खूप झाला, जुन्नर तालुका आपण वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला. आज आपण सांगतो का जुन्नर तालुका किल्ले शिवनेरी असा शिवनेरीचा आपला जो तालुका आहे आणि आपण खूप विकास केला, पण आज मी खऱ्या अर्थानं म्हणतो की आपला खरा विकास कधी होईल जर ही आरोग्य यंत्रणा खऱ्या अर्थानं आपली सुव्यवस्थित चालेल त्याच वेळेस आपण जुन्नर तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या आरोग्याकडे लक्ष देऊ, त्याच वेळेस या ठिकाणी आपल्या तालुक्याचा विकास होईल असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि माझी आज या ठिकाणी हात जोडून विनंती आहे, आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपण एक डॉक्टर आहात, आपण किमान या गोष्टीकडे लक्ष द्यावे. या जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे साहेब, आपणही मागच्या 2019ला आमदार होता, आजही आहात, आपल्याकडं प्रशासनाचा या ठिकाणी नक्की अभ्यास आहे, आपणही या ठिकाणी लक्ष दिलं तर या ठिकाणी होणारी जी जुन्नर तालुक्याच्या आरोग्याच्या बाबतीत जी लोकांची होणारी ससे हेलपाट आहे ही कुठेतरी टळली जाईल. त्याचबरोबर मी आवाहन करेन का आज अजितदादा पवार जुन्नर तालुक्यात आहेत, या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आपणही या ठिकाणी प्रशासनात आहात, आशाताई बुचके आपणही या ठिकाणी प्रशासनात आहात. सर्व राजकीय नेत्यांना मी या ठिकाणी हात जोडून विनंती करेल की आज आपल्या जुन्नर तालुक्याची जर आरोग्य यंत्रणा सुधारली, आज होणारी जी पोस्टमार्टमसाठी जी लूट आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. कारण एक PM करताना त्या ठिकाणी काय पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी त्याचे नक्की काय पैशाची तरतूद करावी ही त्या ठिकाणी कुठेही त्याचा बोर्ड नाही आणि त्या ठिकाणी होणारी लोकांची जी लूट आहे ही थांबली पाहिजे. कारण आज जुन्नर तालुक्यात कुठे अपघात घडला तर ग्रामीण रुग्णालयात पेशंट नेणं गरजेचं असतं, परंतु गोल्डन आवरमध्ये त्या ठिकाणी पेशंट एखाद्याला मेंदूला मार असेल तर त्या ठिकाणी नक्की चांगल्या हॉस्पिटलला नेलं पाहिजे, परंतु एखादा हॉस्पिटल आज काही काही ठिकाणी मी स्वतः एका गोष्टीचा साक्षीदार आहे की अपघात झाला आणि त्या ठिकाणी पेशंट ग्रामीण रुग्णालयात नेला नाही किंवा तो ऑर्थोपेडिक नेला नाही, तो नेला स्त्रीरोग तज्ञाकडं. म्हणजे ही जी चाललेली रुग्णवाहिका धारकांची जी पद्धत आहे कुठेतरी बाबांनो ही बदला. आपल्याही घरात एक दिवस वेळ आली तर त्या ठिकाणी ही आपल्याला देव माफ करणार नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे जुन्नर तालुक्यातील रुग्णवाहिकांना का आपण खूप चांगलं काम कोरोनात केलं. आजही काही रुग्ण चालक खूप चांगलं काम करतात. अक्षरशः ज्या कुटुंबाकडे पैसे नसतील, आमचा कबाडी भूषण कबाडी असेल, काही काही लोकांकडे जर पैसे नसेल तर स्वतः बिगर पैशासुद्धा त्या ठिकाणी सुविधा देतो. म्हणजे खूप काही चांगली लोक आहेत. 2-3 लोकांसाठी जर आपली रुग्णवाहिका चालकांची जर बदनामी होत असेल तर आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपणासुद्धा मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतोय ही भावना मनात ठेवा आणि लोकांना चांगली सुविधा द्या. आणि त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे आम्ही हा मगाशी विषय मांडला आहे, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे सुद्धा हा विषय मांडला जाणार आहे. त्याचबरोबर आपले राज्याच्या आरोग्य मंत्र्यांकडे हा विषय गेला पाहिजे. म्हणून तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, माजी आमदार असतील, आशाताई असतील, या सगळ्यांना विनंती आहे की आपण कुणीतरी यामध्ये लक्ष घाला, लीड घ्या आणि लोकांची होणारी जी लूट आहे ही थांबली पाहिजे, एवढंच आज या ठिकाणी मी सांगतो. आणि यापुढे जर कोणाला काही आरोग्याच्या बाबतीत समस्या आल्या तर आपल्याकडे खूप संस्था चांगल्या प्रकारे काम करतात. अनेक गावचे, प्रत्येक गावात एक सरपंच त्या ठिकाणी काम करत आहे. आपणही त्या ठिकाणी आपल्या स्थानिक यंत्रणांना सांगा. आज प्रत्येक ठिकाणी ASVच्या ज्या सापाच्या लसी आहेत प्रत्येक आरोग्य केंद्रात उपलब्ध आहेत. कुत्र्याचं चावण्यानंतर रेबीजच्या सुद्धा लसी उपलब्ध आहेत. जर कुठं देण्याच्या टाळाटाळ करत असेल तर तुम्ही तालुक्याच्या आरोग्य यंत्रणेशी संपर्क साधा. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.